नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिका भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, मुंबई उपनगर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उपनगर बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कोकण बघा या प्रशासकीय विभागामध्ये एकूण 7 जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताची आर्थिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, भारताची आर्थिक राजधानी मुंबई. बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताची आर्थिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारताचे प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, भारताचे प्रवेशद्वार बघा असे मुंबई या शहराला पहा भारताचे प्रवेशद्वार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वात कमी क्षेत्रफळ कोणत्या जिल्ह्याचं आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी क्षेत्रफळ खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याचं सर्वात कमी क्षेत्रफळ आहे? बघा, सर्वांनी बघा उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर बघा या जिल्ह्याच्या या ठिकाणी सर्वात कमी या ठिकाणी क्षेत्रफळ आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, भातसा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? भातसा बघा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, भातसा बघा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते एक प्रमुख धरण आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, तुर्भे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तुर्भे बघा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, तुर्भे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प मुंबई उपनगर या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जळगाव हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, जळगाव हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, जळगाव बघा हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले अति दक्षिणेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा? महाराष्ट्र राज्यामध्ये अति दक्षिणेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील सिंधुदुर्ग. बघा हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये अति दक्षिणेकडचा या ठिकाणी जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण भागामध्ये कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? कोकण भागामध्ये कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? बघा मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, कोकण भागामध्ये कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील कोकण बघा या भागामध्ये प्रामुख्याने जांभा खडक या प्रकारचा खडक आढळतो. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे ठाणे महानगरपालिका भरती असेच बघा आपल्याकडे बघा या ठिकाणी 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण या ठिकाणी सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा जेवढ्या काही या ठिकाणी पोस्ट असतील विद्यार्थी मित्रांनो सर्वांचे ज्या ठिकाणी आपल्याकडे तांत्रिक म्हणजे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसुद्धा या ठिकाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्व या ठिकाणी पदाचे आपल्याकडे महत्त्वपूर्ण ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला खरंच बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांगी तुंगी या नावाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? मांगी तुंगी या नावाचं शिखर कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, मांगी तुंगी नावाचं शिखर बघा नाशिक या जिल्ह्यामधलं शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हनुमान डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? हनुमान डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, हनुमान डोंगर बघा धुळे या जिल्ह्यामधले या ठिकाणी डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जी गाव हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे तर तो खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे? जिगाव. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, जिगाव हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प बुलढाणा या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी हा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दक्षिण भारतामधलं सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणतं आहे? दक्षिण भारतामधलं सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणतं शिखर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 अन्नाईमुडी बघा हे शिखर विद्यार्थी मित्रांनो दक्षिण भारतामधलं सर्वात या ठिकाणी उंच ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 2 राहील, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प गुजरात राज्यामधला प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, दांडेली हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? दांडेली बघा हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, दांडेली बघा हे अभयारण्य कर्नाटक या राज्यामधल्या या ठिकाणी अभयारण्य आहे.
प्रश्न क्रमांक 10 बघा, सन 1857च्या उठावामध्ये विचारले दिल्ली या ठिकाणचं बघा, दिल्ली या ठिकाणच्या बघा उठावाचं नेतृत्व हे खालीलपैकी कोणी केलं होतं? सन 1857च्या उठावामध्ये विचारले दिल्ली बघा या ठिकाणचं नेतृत्व हे खालीलपैकी कोणी केले होते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, दिल्ली या ठिकाणचं बघा नेतृत्व हे या ठिकाणी बहादूर शाह जफर यांनी बघा हे नेतृत्व हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजवादी काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? समाजवादी काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1934 या वर्षी विद्यार्थी मित्रांनो समाजवादी काँग्रेसची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वित्त आयोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? वित्त आयोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 2 राहील, कलम 280 बघा हे वित्त आयोग यांच्या संबंधित या ठिकाणी हे कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? मानवी मज्जासंस्थेचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, न्यूरोलॉजी बघा या शास्त्रामध्ये मानवी मज्जासंस्था यांचा अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्याचा गोठणबिंदू खालीलपैकी किती असतो? पाण्याचा गोठणबिंदू खालीलपैकी किती अंश सेल्सिअस असतो? बघा सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, पाण्याचा गोठणबिंदू म्हणजे या ठिकाणी 0 अंश सेल्सिअस या ठिकाणी पाण्याचा या ठिकाणी गोठण बिंदू असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संरक्षण बघा हा विषय खालीलपैकी कोणत्या एका सूचीमध्ये येणारा विषय आहे? संरक्षण बघा हा विषय विद्यार्थी मित्रांनो कोणत्या सूचीमध्ये येणारा तो विषय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, संरक्षण बघा हा विषय संघ सूचीमध्ये या ठिकाणी येणारा तो विषय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऐतिहासिक बक्सारची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? बक्सारची लढाई विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सन 1764 बघा या वर्षी विद्यार्थी मित्रांनो बक्सारची लढाई ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, जिल्हा अधिकारी विद्यार्थी मित्रांनो हे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या ठिकाणी हे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणता शब्द येईल या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा श्वसन संस्था बरोबर बघा फुफ्फुस आहे, तर रक्ताभिसरण संस्था यांच्याबरोबर बघा खालीलपैकी काय येईल? बघा श्वसन संस्था बरोबर बघा फुफ्फुस आहे, तर रक्ताभिसरण संस्था यांच्याबरोबर खालीलपैकी काय येईल? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 हृदय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक, भारतामधला सर्वात उंच मिनार खालीलपैकी कोणता आहे? भारतामधला सर्वात उंच मिनार कोणता आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 कुतुब मिनार, जे की दिल्ली या ठिकाणी भारतामधलं सर्वात या ठिकाणी उंच मिनार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, संगमरवर बघा हे खनिज खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्राप्त होते? संगमरवर. बघा, मागील परीक्षामध्ये या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता, संगमरवर बघा हे खनिज कोणत्या राज्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्राप्त करतात? संगमरवर बघा हे राजस्थान बघा या राज्यामधून प्रामुख्याने प्राप्त केले जाते. प्रश्न क्रमांक बघा, प्रशासकीय विभागाची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले प्रशासकीय विभाग एकूण किती आहेत? बघा, सोपा प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? बघा, सर्वांच्या ठिकाणी उत्तर आलेलं असेल. महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण प्रशासकीय विभाग एकूण 6 आहेत. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा परिषद बघा यांचं कामकाज एकूण किती समित्यामार्फत चालते? जिल्हा परिषद यांचं कामकाज एकूण किती समित्यामार्फत चालते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 विद्यार्थी मित्रांनो, एकूण 10 समित्यामार्फत बघा हे जिल्हा परिषद यांचं कामकाज हे चालत असते. प्रश्न क्रमांक पुढचा, मुडदूस बघा हा रोग खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे? मुडदूस बघा हा रोग खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? बघा, ड जीवनसत्वाच्या अभावी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मुडदूस हा रोग होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तलाट्याच्या कार्यालयास खालीलपैकी काय म्हणतात? तलाट्याच्या कार्यालयास खालीलपैकी काय म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 सज्ज या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किण्व हा खालीलपैकी कशाचा प्रकार आहे? किण्व हा खालीलपैकी कशाचा प्रकार आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, किण्व बघा या ठिकाणी प्रामुख्याने कवक यांच्या ठिकाणी तो प्रकार असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शुद्ध हिऱ्याचा स्फटिक खालीलपैकी कशा प्रकारचा असतो? शुद्ध हिऱ्याचा स्फटिक खालीलपैकी कशा प्रकारचा असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. शुद्ध हिऱ्याचा बघा स्फटिक प्रामुख्याने अष्टकोनी या प्रकारच्या या ठिकाणी हा हिऱ्याचा या ठिकाणी स्फटिक असतो. प्रश्न क्रमांक भारतीय राज्यघटनेमध्ये विचारले उच्च न्यायालय बघा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणत्या? भारतीय राज्यघटनेमध्ये उच्च न्यायालय बघा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालय यांच्या संबंधीचं कलम बघा कलम 214 आहे. उच्च न्यायालय यांच्या संबंधीच या ठिकाणी कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उगवत्या सूर्यांचा देश खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? उगवत्या सूर्यांचा देश कोणत्या देशाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो जपान या ठिकाणी या देशाला उगवत्या सूर्यांचा देश या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दक्षिण भारतावर सर्वात प्रथम खालीलपैकी कोणी आक्रमण केले होते? दक्षिण भारतावर सर्वात प्रथम खालीलपैकी कोणी आक्रमण केले होते? बघा, दक्षिण भारतावर बघा सर्वात प्रथम अल्लाउद्दीन खिलजी यांनी बघा हे आक्रमण केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 1 एकर म्हणजे खालीलपैकी किती गुंठे होय? 1 एकर म्हणजेच खालीलपैकी किती गुंठे होय?
बघा विद्यार्थी मित्रांनो, 1 एकर म्हणजे या ठिकाणी 40 गुंठे होय. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भीमा नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? भीमा नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा, भीमा नदी भीमाशंकर पुणे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी भीमा नदी उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडणारा महामार्ग आहे? समृद्धी महामार्ग कोणत्या या ठिकाणी बघा, समृद्धी महामार्ग बघा कोणत्या दोन शहरांना जोडणारा महामार्ग आहे? नागपूर ते मुंबई. बघा या ठिकाणी विद्यार्थी, मुंबई ते नागपूर. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकमान्य टिळकांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला होता? लोकमान्य टिळकांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला होता? बघा, सन 1920 या वर्षी विद्यार्थी मित्रांनो लोकमान्य टिळकांचा मृत्यू हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले कोणत्या नदीचे खोरे हे संतांची भूमी म्हणून ओळखले जातात? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये संतांची भूमी म्हणून कोणत्या एका नदी खोऱ्याला ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी. बघा या नदी खोऱ्याला या ठिकाणी संतांची भूमी म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोरकू बघा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी जमात आहे? कोरकू बघा ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा अमरावती बघा जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रामुख्याने कोरकू ही आदिवासी जमात आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा, सोने बघा या ठिकाणी या धातूचा आपला अनुक्रमांक सांगायचा आहे. सोने बघा, सोन्याचे बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा सोन्याचा बघा अनुक्रमांक खालीलपैकी किती आहे? सोने बघा, सोन्याचा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 79 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण जळगाव जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंतप्रधान जनधन या योजनेचं घोषवाक्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा पंतप्रधान बघा जनधन या योजनेचं बघा घोषवाक्य विद्यार्थी मित्रांनो माझे खाते बघा माझे खाते भाग्यविधाते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ईशान्य मान्सूनचा पाऊस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पडतो? बघा ईशान्य मान्सूनचा पाऊस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने पडतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, ईशान्य मान्सूनचा पाऊस बघा प्रामुख्याने चेन्नई या ठिकाणी पडत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरकारच्या कर्ज निर्माण करणारी जमा म्हणजेच खालीलपैकी काय? सरकारची बघा कर्ज निर्माण करणारी जमा म्हणजेच खालीलपैकी काय?
तर त्यांना राजकोषीय तूट या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, होन्शू बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? होन्शू बेटे. बघा विद्यार्थी, परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे. होन्शू बेटे या ठिकाणी जपानचा समुद्र यांच्या संबंधित या ठिकाणी बेटे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाकूड जळताना बघा निघणाऱ्या धुरामध्ये खालीलपैकी कोणता गॅस असतो? लाकूड जळताना निघणाऱ्या धुरामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा गॅस असतो? बघा, त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड हा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी हा प्रमुख गॅस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, मार्गारीन बघा पुढीलपैकी कोणत्या पोषण तत्वाचा स्रोत आहे? मार्गारीन. बघा, मार्गारीन विद्यार्थी मित्रांनो स्निग्ध पदार्थ यांच्या ठिकाणी हा स्रोत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटक राज्यांच्या महाधिवक्तांची नियुक्ती खालीलपैकी कोणामार्फत? बघा, घटक राज्यांचा महाधिवक्ता बघा यांची नियुक्ती कोणामार्फत केली जाते? बघा, या ठिकाणी राज्यपाल बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी यांच्यामार्फत नियुक्ती ही केली जाते. बघा, अयोध्या बघा हे शहर पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? अयोध्या बघा हे शहर विद्यार्थी मित्रांनो कोणत्या राज्यामधलं शहर आहे? अयोध्या हे शहर या ठिकाणी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये या ठिकाणी शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले चंदनाच्या लाकडाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यामध्ये? बघा, भारतामध्ये चंदनाच्या लाकडाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? बघा, कर्नाटक बघा या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त चंदनाचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियमन कोणत्या वर्षी अस्तित्वात आला होता? राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियमन बघा 2 फेब्रुवारी बघा सन 2006ला विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना हा अधिनियमन अस्तित्वात आला होता. प्रश्न क्रमांक छत्तीसगड राज्याची राजधानी खालीलपैकी, छत्तीसगडची बघा राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, छत्तीसगडची बघा रायपूर विद्यार्थी मित्रांनो छत्तीसगडची राजधानी आहे. बघा, सोनमर्ग गुलमर्ग बघा ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सोनमर्ग गुलमर्ग बघा जम्मू काश्मीर या राज्यामध्ये थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपती या पदासाठी किमान वयोमर्यादा खालीलपैकी किती आहे? राष्ट्रपती या पदासाठी किमान वयोमर्यादा खालीलपैकी किती आवश्यक आहे? बघा, या ठिकाणी 35 वर्ष या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तामिळनाडू बघा या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तामिळनाडू या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, चेन्नई विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आणि बघा या ठिकाणी संबंधित विषयाच्या ठिकाणी महत्त्वपूर्ण टेक्निकल प्रश्नांचे PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे बघा सर्व पदासाठी या ठिकाणी वेगवेगळे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आपल्याकडे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.